आणि सत्य मागे राहतंय, पण विश्वास ठेवा, आपल्या ग्रामदेवतेवर विश्वास ठेवा, आपल्या कुलदेवतेवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणे जमेल त्या पद्धतीने आपल्या आई वडिलांची सेवा करा. मी माझ्या तरुणांना शब्द देतो, तुमच्या मनातील सर्व मनोकामना ग्रामदेवता, कुलदेवता आणि आई वडिलांचे आशीर्वाद पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीत. पण जे कराल ते प्रामाणिक करा. खोट्याला इथे मान लबाडीच्या दुनियेत, सत्य पचेना कुणाला ऐसी जगाची रीत. हा. ए! हा! क्या बात है. जगाची रीत आहे. कर्माचा हिशेब इथे रोख ठोक. कर्म चांगलं करा. आज वयस्कर लोक या ठिकाणी बसले आहेत, प्रामाणिक सांगतोय त्यांना हे दिवस का दिसले, त्यांनी अंग मेहनत केली आहे. मित्रांनो, आपण सगळे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलोय, माझ्या सहित माझे तरुण वर्ग, लहान मुलं. पण या लोकांनी जे कष्ट केले आहेत ना, ते कष्ट आमच्या पिढीला नाही जमायचे. म्हणून सांगतोय बघा, कर्माचा हिशेब इथे रोख ठोक, नशिबी कुणा सुख कुणा दुःख. हा, प्रत्येकाच्या नशिबामध्ये सुख दुःख आहे. आनंद हा क्षणिक असतो, लक्षात ठेवा, पण दुःख माणसाला आयुष्यभर सहन करावं लागतं. फक्त प्रत्येक जण आपलं दुःख आपल्यालाच आपलं दुःख माहीत असतं, जगाला माहीत नसतं. आपण समोर माणसं दिसली की त्यांच्याबरोबर हसतो, त्या माणसाला वाटतं हा किती चांगला माणूस आहे, किती सुखी समाधानी आहे. तर प्रत्येक दिव्याच्या खाली जो अंधार असतो ना, तो फक्त त्या त्या माणसाला माहीत असतो. ऐका, कर्माचा हिशेब इथे रोख ठोक, नशिबी कुणा सुख कुणा दुःख, गुंड प्रवृत्तीचा होईल अंत.
अंगामध्ये रक्त असतं तरुणपणामध्ये. आई वडिलांचा तिरस्कार म्हातारा माणसाला बघून घेणार नाही का? तर अंगामध्ये रक्त सळसळतं, पण हे रक्त थोडा काळ असतं, लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो. आपलं एकदा तरुण वय निसटायला लागलं, आपल्याला उतरती कळा लागली ना की आपल्याला लक्षात येतं आपण तरुणपणामध्ये काय केलं, आणि ते कर्म आपल्याला जगलो तर म्हातारपणी भोगावं लागतं. बरं, मेल्यावर पण आपण मेल्यावर पण सुटलो नाही. आपण जे काय आपल्या आयुष्यामध्ये कर्म केलेलं आहे त्याची सगळी नोंद दरबारामध्ये वरच्या होते, लक्षात ठेवा. आणि मग तो दरबार ठरवतो आपल्याला नरकात पाठवायचं आहे की आपल्या स्वर्गात पाठवायचं आहे. ऐका, गुंड प्रवृत्तीचा होईल अंत, टिकले नाही ते माजलेले दैत्य. हा, कोण टिकलं नाही? दादागिरी करून असा दाखवा, त्याचं संपूर्ण आयुष्य चांगलं गेलं. देव दानवाचं युद्ध झालं, दानव संपले. दुर्योधनाला साक्षात श्रीकृष्णाने आपलं सगळं सैन्य दिलेलं आणि अर्जुनाला सांगितलं माझ्याकडे आता तुला द्यायला काय नाही. तेव्हा अर्जुनाने सांगितलं, श्रीकृष्ण मला बाकी काय नको, फक्त तू माझ्या रथाचा सारथी हो. ज्या दुर्योधनाला देव समजला नाही तो युद्ध काय जिंकणार? प्रभू रामचंद्राने सुद्धा रावणाला असंच मारलं, म्हणून दैत्य टिकले नाही. थोडासा उन्माद केला त्यांनी, नाही असं नाही, देवांना सुद्धा हैराण केलं, पण शेवटी सत्य हे सत्य असतं. म्हणून सांगतोय, अंगामध्ये रक्त असल्यामुळे आपण समोरच्याला उद्धट बोलतो, हे कधीतरी टाळलं पाहिजे. ऐका, टिकले नाही ते माजलेले दैत्य. तुम्ही ग्रुपवर नाहीत म्हणून सांगतोय, नवीन गजर थोडे दिवस डबल बारीत बंद कर. हा? फसवणी या जन लोका नाही कीर्ती वाढत, फसवणी या जन लोका नाही कीर्ती वाढत.
गुरुमार्ग घ्यावा जन्मा येऊनी, गुरुमार्ग घ्यावा जन्मा येऊनी. हा, माझे मित्र सुंदर परब यांच्याकडून 100 रुपयांचं बक्षीस आहे. दोनच राजे इथे गाजले या गाण्यासाठी. गुरुमार्ग घ्यावा जन्मा येऊनी, प्रत्येकाने गुरु करावा, प्रत्येकाने करावा. आणि ज्याने गुरु केला नाही त्याचं आयुष्य फेल आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आता गुरु कोण? जन्मजात आपले आई वडील हे गुरु असतात. या जगाच्या रंगमंचावर आणणारे आपले आई वडील असतात आणि नंतर आपल्याला दिशा देणारे आपले गुरु असतात. मग कुठल्याही क्षेत्रातले असू दे, शाळेत आपले गुरुजी असतात, मराठी शाळा हायस्कूलला गेल्यावर आपले सर होतात, कॉलेजला गेल्यावर प्राध्यापक वगैरे होतात, डबलबारी क्षेत्रामध्ये असल्यावर पण गुरु लागतो, लक्षात ठेवा. म्हणून गुरु हा सगळ्यात आपल्या आयुष्यात मित्रांनो महत्वाचा असतो. आज तरुण पिढी बिघडण्याचं कारण त्यांचे मित्र. आपल्या मुलाला किंवा मुलीला मित्र किंवा मैत्रिणीची संगत जी असते ना, ती सगळ्यात महत्वाची असते, लक्षात ठेवा. आपल्या मुलाला जर मित्र चुकीच्या मार्गाचा मिळाला, आपल्या मित्राचं वाटोळं झालं, आपल्या मुलाचं वाटोळं झालंच म्हणून समजा. किंवा आपल्या मुलीला मैत्रीण जर बिघडलेली मिळाली, आपली मुलगी खराब झालीच म्हणून समजा. हे चक्र आहे, लक्षात ठेवा. म्हणून संगत सुद्धा महत्वाची. ऐका, गुरुमार्ग घ्यावा जन्मा येऊनी, श्रीरामा दीक्षा दिली वसिष्ठानी, कृष्णाचे गुरु ऋषी सांदीपनी. हा, प्रभू रामचंद्रांचे गुरुजी वसिष्ठ ऋषी, साक्षात श्रीकृष्ण त्याचे गुरुजी ऋषी सांदीपनी. म्हणजे देवांना सुद्धा गुरु करावे लागले. नाहीतर हल्ली आम्ही ज्या गुरुजींची गाणी म्हणतो ती काही बुवा त्यांचं भांडवल करून राजकारण करत असतात, मुद्दे भजनामध्ये मांडून डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतात. जेणेकरून मगाशी बुवानी सांगितलं परशुराम बुवांचं आहे, त्या प्रॉपर्टीमध्ये आपण भर घातली पाहिजे. बुवा भर घालतो म्हणून तर 25 वर्ष आहोत या क्षेत्रामध्ये टिकून. भर घातल्याशिवाय नाही. नोटेशन म्हणजे सर्वस्व नाही बुवा. त्याच्यानंतर गजर असतात, रूपावली असते, अभंग असतो, गवळण असतो, सगळंच नाही बुवा. जे मला आवडतं ते मी करणार, पण जे नोटेशन आतापर्यंत घेतली ती परशुराम बुवांचीच बुवा घेतली, लक्षात ठेवा, माझ्या परब बुवांची घेतली. पण तुम्ही जे असं का हिणवताय, तुम्ही असं म्हटलं पाहिजे होतं, बुवा परशुराम बुवांची गाणी तुम्ही सुंदर म्हणता, हा चुकत असेल तर सांगा बुवा हे नोटेशन तुम्ही नोटेशनची वाट लावली त्या म्हणून, असं सांगा ना, आम्ही सुधारणा करून घेऊ दुसऱ्या दिवशी बुवांकडे जाऊन. पण तो बोलता म्हणून आपण बोलायचा, मुद्दे असे मांडा की ते समाजाला माझ्या मायबाप भजनी श्रोत्यांना पटले पाहिजे. व हजारो मेसेज आम्हाला येतात, व संगीता आनंद देई तुम्ही सुंदर म्हणता, आला वसंत तुम्ही सुंदर म्हणता, काय येतात असं नाही. आणि आपण बसवलं पाहिजे ह्या मताचा मी आहे, 100% आहे. पण जेव्हा गरज लागेल ना तेव्हा 100% आम्ही म्हणणारच बुवा. हा. कृष्णाचे गुरु ऋषी सांदीपनी, ज्ञाना केलं ज्ञानी निवृत्तीनाथाने, सद्गुरूंची होई गणना आता भोंदू बाबाच. सद्गुरूंची गणना, सद्गुरू म्हटल्यावर त्याच पद्धतीची ती व्यक्ती असली पाहिजे, साक्षात देवाचा अवतार असला पाहिजे. स्वामी समर्थ, सद्गुरू साईबाबा, आपल्या कणकवलीचे भालचंद्र बाबा, ज्यावेळी रोगराई आलेली तेव्हा आपण ते चटके सहन केले आमच्या भालचंद्र बाबाने आणि माझ्या भक्तांना चांगलं केलं. ही ताकद पाहिजे सद्गुरूंमध्ये. आपल्या कुडाळचे राहुल महाराज, टेंबे स्वामी महाराज, सच्चिदानंद स्वामी याला सद्गुरू म्हणतात. आमचे जय जय रघुवीर समर्थ ज्या बैठका चालतात, हजारो भक्तगण त्यांची सेवा करतात, एक रुपयाची कधी आशा करत नाहीत, याला बैठका म्हणतात. नाही तर हल्ली सद्गुरूंच्या नावावर जो बाजार काही ठिकाणी चालू आहे, तू मला हे दे मी तुला ते देईन, याला सद्गुरू नाही म्हणत. ऐका, सद्गुरूंची होई गणना आता भोंदू बाबाच, सद्गुरूंची होई गणना आता भोंदू बाबाच. जगाची रीत सत्य पचेना गुणाला, जगाची रीत. भजनात करा, भजनात नका करू विटंबना, भजनात नका करू विटंबना. हा, भजनात विटंबन नको, एक वेळ विडंबन चालेल. आपण भजन करते वेळी ते मायबाप भजनी श्रोत्यांना आवडलं पाहिजे, नाहीतर मगाशी बुवानी सांगितलं, कोण बुवा लेवल सोडून बोलले. काय बुवा, स्टेजवरती बसल्यावर कधी कधी असं आपला तोल सुटतो, नाही असं नाही, पण भान राखलं पाहिजे. कारण बुवानी एक सांगितलं त्या मताशी मात्र मी सहमत नाही की पूर्वीची भजनं कशी व्हायची आणि आता भजनाची हे बदल, असं नाही बुवा. पूर्वीच्या हे जुने लोक इथे बसले आहेत ना, हे सांगतील मी खोटं बोलेन तर. पूर्वीच्या बुवानी सुद्धा शिव्या घातलेल्या आहेत. माझे बुवा आजही आहेत, जाऊन एकदा बसूया आपण. फक्त तेव्हा सोशल मीडिया नव्हता. कित्येक बुवानी घाणेरडे घाणेरडे शब्द वापरलेले आहेत बुवा, सगळेच नाही. मग काही बुवाची पंचरत्न वगैरे होऊन गेली, ती देवा समानच होती आम्हाला. पण काही काही बुवानी शिव्या त्यावेळी सुद्धा घातलेल्या आहेत, माझ्याकडे पुरावे आहेत. तेव्हा सगळ्यात काहीतरी सांगा नको. हा. भजनात नका करू विटंबना. आध्यात्मिक माहिती सांगा जना, आध्यात्मिक माहिती सांगा जना. सन्मार्ग द्या, सन्मान द्यावा माता भगिनीला. टिंगलटवाळी नको हरी भजना, टिंगलटवाळी नको हरी भजना. संतोष सांगे भान ठेवा नित्य हरी भजनात. संतोष सांगे भान ठेवा नित्य हरी भजनात. पचेना कुणाला ही जगाची रीत, सत्य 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 पचेना कुणाला ही जगाची रीत. धन्यवाद.